या गोष्टी माहीत नाहीत का?
नाही, काही एखाद्या विषयावर काही त्या ठिकाणी सगळे सोरे या शब्दावर, मग सगळे सोरे शब्दाबद्दलची सरकारने ते घ्यावं की नाही अधिसूचना काढलेली आहे. त्या अधिसूचनाला अंतिम नाही केला आहे, आक्षेप घेण्यासाठी वेळ दिलेला आहे. जर कुणाला आक्षेप घ्यायचे असतील त्याला वेळ दिली आहे, त्यामुळं आक्षेपाची सुनावणी होईल. जर त्यामध्ये काही हिंदू लॉप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे किंवा हायकोर्टच्या निकालाप्रमाणे एखादी बाब चुकली असेल किंवा चुकत असेल किंवा अंतिम अधिसूचना करण्यापूर्वी सरकारने मुभा दिली आहे, त्यामुळे कोणाला असं वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे की आमच्यावर त्या ठिकाणी चुकीचं झालं आहे, तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता आणि अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी आक्षेपाची सुनावणी होणार आहे. त्यामुळं प्लॅटफॉर्म अजूनही ओपन आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.